नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का cast Scrutiny Committee यांनी जर तुम्हाला तुमच्या जातीचं जात प्रमाणपत्र हे प्रदान केलं असेल आणि त्यांनीच जर तुम्हाला ते रद्द करण्यासंदर्भातली नोटीस किंवा तसा आदेश हा तुमच्या विरुद्ध पारित केला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वपूर्ण असा ठरणार आहे. कारण या व्हिडिओमध्ये आपण जात प्रमाणपत्र एकदा पारित केल्यानंतर ते रद्द करण्याचा अधिकार कोणाला व कसा या संदर्भात माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी दिलेला जो काही महत्त्वपूर्ण निर्णय या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये माहिती घेत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की जर तुम्ही हा व्हिडिओ मध्ये स्किप करून बघितला तर तुम्हाला मी सांगितलेली माहिती ही पूर्ण समजणार नाही किंवा तुम्हाला हा निर्णय लागू होतो किंवा नाही या संदर्भात देखील माहिती ही मिळू शकणार नाही. त्यामुळे माझी सर्व जे व्ह्युअर बंधू आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मित्रांनो, या प्रकरणामध्ये झालं असं की यामध्ये 10 पिटिशनर यांनी एक रीट याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केली आणि त्या 10 पिटिशनर जे होते त्यांचा एकच प्रश्न होता की त्यांना जे cast Scrutiny Committee यांनी जवळपास काही प्रकरणांमध्ये 11 वर्षापूर्वी जात प्रमाणपत्र दिलं होतं, काही प्रकरणांमध्ये 16 ते 15 वर्षापूर्वी जात प्रमाणपत्र दिलं होतं, परंतु अशाच परिस्थितीमध्ये ते लोक नोकरीला देखील लागले होते, ते सर्व्हिस करत होते आणि त्या नोकरीच्या आधारे ते कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. आणि एके दिवशी अचानक त्याच कास्ट स्क्रुटिनी कमिटीकडे कोणीतरी त्रयस्थ इस्माने ॲप्लिकेशन्स केले, तक्रारी केल्या आणि ते जात प्रमाणपत्र हे खोटे आहेत, खोटे पुरावे सादर करून मिळवलेले आहेत अशा स्वरूपाची तक्रार करून त्यात कास्ट स्क्रुटिनी कमिटीने 2000 जो कायदा आहे, कास्ट स्क्रुटिनी कायदा 2000, तर त्या कायद्यातील कलमानुसार त्या पिटिशनर यांना नोटिसा पाठवल्या की तुमचं जात प्रमाणपत्र हे रद्दबादल ठरवण्यात येत आहे असं. त्याविरुद्ध या 10ही पिटिशनर यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. या प्रकरणामध्ये मेहरबान न्यायालयासमोर मुद्दा फक्त एवढाच होता की कास्ट स्क्रुटिनी कमिटीला त्यांनी वैध ठरवलेलं जात प्रमाणपत्र हे अवैध ठरवता येईल का, या संदर्भातली जर तरतूद असेल तर ती कुठे आणि त्यांना तो त्यांचीच ऑर्डर रिव्ह्यू करण्याचा कायद्याने अधिकार आहे का, हा प्रश्न मुंबई उच्च न्यायालयासमोर होता.
हे प्रकरण ज्या ज्या म्हणजे पुढे जसं जसं सरकत गेलं तसं मुंबई उच्च न्यायालयाने यामध्ये निर्णय देताना एक गोष्ट सांगितली की एकदा जर जात पडताळणी प्रमाणपत्र हे वैध आहे असं जर कास्ट स्क्रुटनी कमिटीने ठरवलं तर त्यांनाच ते प्रमाणपत्र हे अवैध आहे असं ठरवण्याचा कोणताही कायदेशीर अधिकार नाही. मग तुम्हाला प्रश्न असा पडला असेल की जर एखाद्या व्यक्तीने खोटे कागदपत्र सादर करून किंवा चुकीची माहिती सादर करून जर कास्ट स्क्रुटनी कमिटीकडून ते प्रमाणपत्र हे वैध असल्याचा दाखला घेतला असेल किंवा प्रमाणपत्र मिळवलं असेल तर मग ते रद्द करण्याचा अधिकार कोणाला? या प्रश्नाचं उत्तर आपण व्हिडिओच्या शेवटी बघू. तर मित्रांनो, या प्रकरणामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलं की एकदा जर त्या कास्ट स्क्रुटनी कमिटीने जात वैधता प्रमाणपत्र हे वैध आहे असं ठरवलं तर त्यांना त्या कायद्यातील तरतुदीनुसार कोणताही अधिकार नाही की ते दिलेले प्रमाणपत्र हे अवैध आहे असं ठरवण्याचा. कारण या संदर्भात कलम 7(2) मध्ये त्या स्वरूपाची तरतूद करण्यात आली आहे. त्याची देखील माहिती आपण व्हिडिओमध्ये बघू. त्यानंतर मित्रांनो, असा निर्णय देऊन ये दाही पिटिशनर यांना माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी दिलासा दिला की त्याचे जर जे पॉवर्स आहेत ते कोणाला आणि कसे या संदर्भात जे अधिकार आहेत ते फक्त माननीय मुंबई उच्च न्यायालय यांना कॉन्स्टिट्यूशनचे जे कलम 226 आहे त्या अन्वये प्रदान करण्यात आले आहेत. आता या संदर्भातली जी कायदेशीर तरतूद आहे ती आपण आता स्क्रीनवर बघूया. तर मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये जी काही माहिती घेतली त्याप्रमाणे या जजमेंटचं जे पॅरा कलम 26 आहे त्यामध्ये या संदर्भातलं विवेचन माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी केलेलं आहे. Thus, from the scheme of the legislation, it is clear that the Caste Scrutiny Committee would not have any jurisdiction to review its own orders and decisions granting caste validity certificates. म्हणजे यानुसार एकदा जर कास्ट स्क्रुटनी कमिटी यांनी जात प्रमाणपत्र हे वैध आहे असं ठरवलं तर त्यांना त्यांचाच आदेश रद्द करण्याचा किंवा रिव्ह्यू करण्याचा कायद्याने त्यांना कोणताही अधिकार नाही अशा स्वरूपाचं हे कथन आहे. This would also be clear from the reading of section 9. It may also be observed that the legislature is concise in making available limited powers of the civil court to competent authority, appellate authority and the scrutiny committee, which are specifically enumerated in section 9. The legislature has concisely avoided to confer the powers of review as envisaged under section 114, read with provisions of Order 47 of Code of Civil Procedure. Once such provision conferring powers of review are excluded in their application to the Caste Scrutiny Committee, there is no question of such powers being conferred by any implication under any circumstances.
त्यानंतर considering the provisions of subsection 1 of section 7, म्हणजे आपण व्हिडिओमध्ये जे कलम 7 प्रमाणे यांना त्यांचे पॉवर्स हे रिव्ह्यू करण्याचे अधिकार नाही त्या संदर्भातली तरतूद आहे. The legislature has not conferred powers on the authority issuing caste certificate to revisit the decision to issue caste certificate and cancel the same in view of fraud and misrepresentation. म्हणजे ज्या स्वरूपात आपण माहिती घेतली की जरी एखाद्या व्यक्तीने cast Scrutiny Committee यांची फसवणूक करून खोटे दस्तऐवज माहिती सादर करून जर ते प्रमाणपत्र वैध असल्याचा दाखला घेतला असेल तरी अशा परिस्थितीत देखील त्यांचा तो आदेश त्यांना रद्द करण्याचा कायद्याने कोणताही अधिकार नाही. Such power is conferred on a higher authority, namely on the Cast Scrutiny Committee. The contention of the learned AGP that because the Cast Scrutiny Committee had issued validity certificate, it would have jurisdiction to revisit review decision when there is fraud and misrepresentation is totally untenable. If the contention is on behalf of the respondent that the scrutiny committee has jurisdiction to review its own decision, orders, although not expressly conferred by law, is accepted. तर अशा स्वरूपामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलं की जर ते रद्द करायचे अधिकार असतील तर ते फक्त आर्टिकल 226 अन्वये फक्त माननीय उच्च न्यायालय आणि सुप्रीम कोर्ट यांना दिलेले आहेत.
Cast Scrutiny Committee यांनी जर जात प्रमाणपत्र हे वैध आहे असं ठरवलं तर त्यांना तेच प्रमाणपत्र अवैध आहे असं ठरवण्याचा किंवा त्यांनी दिलेला आदेश हा रिव्ह्यू करण्याचा कोणताही अधिकार नाही. या संदर्भात कायद्याने काय तरतूद आहे या बाबतीत आपण फार उपयुक्त अशी माहिती घेतली. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.